रामकृष्ण हरी Mauli. आज पंढरीची वारी म्हटलं की हजारो नाही, लाखो नाही, तर करोडोच्या संख्येनं भाविक भक्त फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारत देशाच्या कान्याकोपऱ्यातून पंढरीच्या वारी करता, पांडुरंगाच्या भेटीकरता पंढरीला जातात. पण मित्रांनो, कित्येक लोक पंढरीच्या वारीला जातात, पण आपल्याला वारी का करायची आणि वारी केल्यानंतर आपल्याला काय फल प्राप्त होतं हे देखील आपल्याला माहीत झालं पाहिजे. कारण आपल्याला शास्त्र सांगतं की कुठलंही कर्म त्याचं आपल्याला फळ, कुठलंही कर्म केल्यानंतर त्याचं आपल्याला फळ काय प्राप्त होतंय हे आपल्याला माहीत नसल्याशिवाय कुठलंही कर्म करू नाही. आणि आज पंढरीच्या वारीला लाखो भाविक जातात, पण पंढरीची वारी का करायची आणि पंढरीच्या वारीचं आपल्याला फळ काय प्राप्त होतं? काही तर भाविक भक्त असे आहेत की आपल्या गावातील काही लोक, काही टाळकरी भजनी मंडळ पंढरीच्या वारीला जातात म्हणून आपण देखील पंढरीच्या वारीला जायचं अशा प्रकारचं देखील मनोभावना घेऊन पंढरीच्या वारीला जातात. तर काही भाविक पंढरीच्या वारीमध्ये खूप आनंद असतो अशा प्रकारची भावना घेऊन देखील पंढरीच्या वारीत जातात. मग मित्रांनो, पंढरीची वारी का करायची आणि पंढरीच्या वारीत आपल्याला काय समाधान मिळतं हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि आपण पाहत आहात हिंदुत्व नायक. Mauli, पंढरीच्या वारीला का जायचं? कारण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्याला एका अभंगाच्या स्वरूपातून सांगितलंय की पंढरीला का जायचं आणि पंढरीमध्ये आपलं कोण आहे. जगद्गुरु Sant Tukaram maharaj सांगतात की पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळ. जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये सुंदर अशा प्रकारचं आपल्याला सांगितलेलं आहे की पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. कारण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की पंढरीमध्ये कोण आहे? पंढरीमध्ये जगाचा मालक आहे. आणि पंढरीशी जारे आल्यानो संसारा, या संसारात या कलियुगामध्ये जन्माला आल्यानंतर, या पृथ्वीवर जन्माला आल्यानंतर तुम्ही एकदा तरी पंढरीला जा, कारण पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. का जायचं पंढरपूरला? तुकोबाराय सांगतात की त्या ठिकाणी दिनाचा सोयरा आहे. दिनाचा सोयरा कोण आहे? पांडुरंग आहे. कारण माझ्या पांडुरंगापुढे पांडुरंगाला कुठल्याही भाविकाचा भेदभाव नाही. त्या ठिकाणी गरीब असो श्रीमंत असो सर्वांचा सांभाळ तो पंढरीचा पांडुरंग करत असतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ.
त्या ठिकाणं अशा प्रकारच्या भाविक भक्तांची, अशा प्रकारच्या श्रद्धापूर्वक भक्ती करणाऱ्या भक्तांची त्या ठिकाणं तो पांडुरंग वाट पाहतोय. म्हणून त्या ठिकाणं पंढरीच्या वारीला त्या पांडुरंगाच्या भेटी करता जायचं. Mauli, पंढरीची वारी म्हणजे फक्त आपल्या पावलांनी चालत पंढरपूरला जायचं म्हणजे ही पंढरीची वारी नाही. तर फक्त पावलांनी चालायचं ही वारी नाही, तर ही पंढरीची वारी म्हणजे मोक्षाची वारी आहे. जर आपण श्रद्धापूर्वक पांडुरंगाची भक्ती करून नित्यनेमिक हरिपाठ, काकडा सर्व काही भजन करून सदा सर्व काळ विठुरायाचं नामस्मरण जप करून जर आपण पंढरीची वारी केली तर आपल्याला ती पंढरीची वारी नाही तर ती आपल्या मोक्षाची वारी ठरते. अशा प्रकारे varkari संप्रदायातील साधू संत आपल्याला सांगतात. Mauli, अनेक भक्त तर पांडुरंगाची पंढरीची वारी करतात, पण पंढरीची वारी कधी सफल होते? ज्या वेळेस आपलं देहभान हरवतं आणि ज्या वेळेस आपल्याला ऊन, वारा, पाऊस या सर्वाचं देहभान विसरतं, त्यावेळेस आपली खरी पांडुरंगाची वारी आणि खरी आपल्या मोक्षाची वारी सुरू होते. Mauli, पंढरीची वारी म्हणजे पावलं थकतात आणि मन रमतं पांडुरंगाच्या भजनात. पाऊस आल्यानंतर अंग भिजतं पावसानं, पण मन भिजतं पांडुरंगाच्या नामस्मरणाने. पांडुरंगाच्या भजनामध्ये पावलं मात्र रस्त्यानं चालत राहतात, पण मन मात्र पांडुरंगाच्या मूर्तीपर्यंत पंढरपुरामध्ये जाऊन पोहोचतं. म्हणजे पांडुरंगाची खरी भक्ती आणि श्रद्धा पूर्वक केलेली आपली पंढरीची वारी. Mauli, या कलियुगामध्ये आपल्याला या कलियुगातून तरून जाण्याकरता फक्त एक मात्र मार्ग आहे, तो म्हणजे भगवंताचं नामस्मरण आणि पंढरीची वारी. या कलियुगामध्ये आपण होम, हवन, पूजा विधी करून त्या ठिकाणी पांडुरंगाला, भगवंताला प्राप्त करू शकत नाही, प्रसन्न करू शकत नाही. पण या पंढरीच्या वारीनं आणि भगवंताच्या नामस्मरणानं नक्कीच आपण भगवान पांडुरंगाला, भगवान श्रीहरीला प्रसन्न करू शकतो. रामकृष्ण हरी. Mauli, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पंढरीची वारी का करायची हे तर तुम्हाला नक्की समजलं असेल, पण तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये कधी पंढरीच्या वारीला गेला असाल तर तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमचा अनुभव ऐकून अनेक लोकांना, अनेक varkari भक्तांना प्रेरणा मिळेल. अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.